नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे, आम आदमी पार्टीचा pune शहर अध्यक्ष आणि माझ्या बाजूला आम आदमी पार्टीचे प्रमुख पदाधिकारी. आज विषय असा होता, pune महानगरपालिकेत यायचं कारण काय आहे की दोन दिवसापूर्वी आम्ही मुळा मुठा नदीमध्ये उतरून बघितलं की त्याच्यामध्ये खूप दुर्गंधी आहे, घाण आहे पाणी. आमच्या असं निदर्शनास आलं की त्याच्यामध्ये पूर्णपणे सिवेज, महानगरपालिकेतला जेवढं सिवेज तयार होतं तसंच तसं सोडलं जातं आहे. माझ्या बाजूला कुणाल घारे सर आहेत, जे आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून काम करतात. त्यांनी पाठीमागील दीड वर्षापासून राम नदीचा विषय हाती घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये सिवेजचे जे आउटलेट असतात ते तसेच तसे नदीमध्ये सोडले जातात. आणि हा आम्ही डाटा एम पी सीला जे असते maharashtra पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्याला सादर केलेला आहे. त्यांनी त्याच्यावर कारवाई केली. त्याच्यानंतर ते एन जी टीमध्ये जावं लागलं. एन जी टीनं pune महानगरपालिकेनं आणि एम पी सी बीनं खोटे ॲफिडेव्हिट दिल्याचे पुरावे एन जी टीमध्ये आम्ही हे केलेले आहेत. तर त्याच्यावर आम आदमी पार्टी एक जागरूक पक्ष आणि जागरूक नागरिक म्हणून अशा पद्धतीनं नदीची हानी झाली नाही पाहिजे आमची भूमिका राहिलेली आहे. तर त्याच्यामधून आम्हाला काही कंप्लेंट पण आलेल्या आहेत. नदीपात्राच्या खालचे जे लोक आहेत त्यांनी किडनी स्टोनचे इश्यू असतील किंवा तुमच्या शरीर इचिंग जे खाज येते असे प्रकार असतील. काही बातम्या अशा आहेत आमच्याकडे की मेंढ्या पंधरा वीस प्रकारे पाणी पिल्यानं मेलेल्या आहेत. हे त्यांचे जे जमीन असेल तिथलं क्षार कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे वेगळ्या पद्धतीनं त्याचं जी उत्पादन क्षमता असते ती कमी झालेली, कस कमी झाली नदीचा. आणि त्या नदीमध्ये एकही जीवजंतू नाही, तुम्हाला मासे दिसणार नाहीत मग आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खेकडेही दिसणार नाहीत, म्हणजे एकही नाहीत. आणि जलपर्णीचं एक थैमान पूर्ण शहरामध्ये पसरलेलं आहे. एक आठ दहा दिवसापूर्वी तर असं होतं की इतक्या मोठ्या प्रमाणात मच्छर होतं की लोकांना असं वाटायचं की आपल्या बाजूने हेलिकॉप्टर जातंय का, की इतका मोठा त्याचा साऊंड यायचा आणि ते आश्चर्य होतं लोकांना. तर इतक्या मोठ्या शहरामध्ये जे नैसर्गिकदृष्ट्या एक बेचाळीस त्रेचाळीस किलोमीटरची जी नदी आपल्याला लाभलेली आहे त्याची खूप मोठ्या प्रमाणात हानी येते. त्याच्या खूप खोलामध्ये गेल्यानंतर असं दिसतंय आणि जे आयुक्तांनी मान्य केलं आणि त्यांनी हेही मान्य केलं की आम आदमी पार्टीनं खूप चांगल्या पद्धतीनं विषय अभ्यासपूर्वक मांडलेला आहे, त्यांच्यापर्यंत आजपर्यंत त्यांना अशी माहिती कधी मिळाली नव्हती. आमचं असं म्हणणं आहे की जे दहा अकरा एस टी पी प्लांट आज आहे त्यातले पाच निकामी झालेले आहेत, दोन तीन बंद पडलेले आहेत आणि एक आणि दोन एस टी पीमध्ये जवळपास बाराशे एम एल डी पाणी आपण जे त्यांनी ॲग्री केलं त्याला की आमचा जो अभ्यास सांगतो की सोळाशे एम एल डी पाणी रोज विसर्जित होतं, त्यापेक्षा जवळपास ऐंशी ऐंशी टक्के पाणी आपण घाण पाणी म्हणून त्याला नदीत सोडतो किंवा त्याचं ट्रीट केलं पाहिजे. वीस टक्के पाणी बाष्पीभवन म्हणा किंवा पिण्याच्या ह्याच्यामध्ये युटिलाइज केलं जातं. ते आम आदमी पार्टीने हे त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर आजची जी यंत्रणा आहे ती त्यांच्याकडं अपुरी यंत्रणा ही त्यांनी ॲक्सेप्ट केलं. ते त्याच्यावर त्यांनी आमची मागणी की ह्याच्यावर एक श्वेतपत्रिका झाली पाहिजे, म्हणजे हे सगळे पुणेकरांना कळलं पाहिजे की आज किती प्रमाणामध्ये नदीमध्ये घाण पाणी सोडलं जातं. त्याचे डिटेल्स त्यांनी श्वेतपत्रिका घेऊन पत्रकार परिषद घेऊन लोकांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आमच्याकडे अशा काही बातम्या आहेत की त्या बातम्यामध्ये त्यांनी एम पी सी बीनं असेल, pune महानगरपालिकेला शेकडो कोटी रुपयाचे फाईन लावलेले आहेत, दिलेत का नाहीत हे माहीत नाहीत आम्हाला अजूनही, पण अशा बातम्या तरी आम्ही वाचतो. तर याच्यावर सगळं सखोल अभ्यास करून त्यांनी एक ठोस कारवाई केली पाहिजे आणि एक काय म्हणता येईल की प्रायोरिटी म्हणून प्रोजेक्ट महानगरपालिकेने हाती घेतला असेल. मी इथं टी व्ही टेनचं खूप खूप आभार व्यक्त करतो. जनसामान्यांच्या प्रश्नाला प्रसिद्धी देत आहेत तुम्ही, म्हणजे पुणेकरांचं पुण्य कमवत आहे तुम्ही. टी व्ही टेनचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.